सांगितलं आपल्याला की इथे जे जमलेले आहेत ना हे दादा कोकणकर आहेत, पण हे क्रांतिकारक आहेत. हे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग उत्तम दर्जाचा व्हायचा याच्यासाठी ते त्यांचा अमूल्य वेळ देऊन त्या सभेला आपल्याला उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांचे समितीच्या वतीने तसेच सर्वांकडून जोरदार टाळ्या होऊन जाते मित्रांनो एकदा. हॅलो, आता जे काही स्लाइड शो वगैरे आहेत ते दाखवतो, पण तत्पूर्वी जे झालेलं आहे याच्या अगोदर, कारण की मी कॉलेजला असल्यापासून साधारणतः आठ वर्ष या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती काम करतो. प्रत्येक टेंडर येऊन गेलेत, म्हणजे अनेक अनेक जय म्हात्रेच्या पण अगोदर अनेक कॉन्ट्रॅक्टर्स येऊन गेले, अनेक एजन्सीज येऊन गेल्यात आणि त्याच्यानंतर कसे कामाला सुरुवात झाली, काय झाली आणि बिफोर आफ्टर करण्यामागचं पण कारण काय ते पण तुम्हाला मी व्यवस्थितरित्या पुढे समजावून सांगू शकतोय. तर जनआक्रोश समितीला मी गेल्या एक एक वर्षापूर्वी मी भेटलो आणि त्यांच्यासोबत काम करताना देखील अतिशय चांगला एक प्लॅटफॉर्म उभा झालेला आहे आणि काम करायला देखील तेवढीच मजा येते, ती आपण पुढच्या फोटोजमध्ये आपण पाहू शकता. पहिला पहिला पाठचा फोटो दाखवा. स्लाइड्स काही पुढे पाठीमागे झालेले आहेत पण एक्सप्लेन करतो. ही जी स्लाइड आहे याच्यामध्ये आपल्याला सांगितलं काय गेलं की आपला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग एक लेन पूर्ण झाली पहिल्या टप्प्यामध्ये. पल-, पळस्पे ते इंदापूरचा हा जो रस्ता आहे आपला हा पूर्ण झालेला आहे. ही एकाच लेन मधला निगडे आमट्यांच्या इथला खड्डा आहे, साधारणतः सहा बाय सात फुटाचा खड्डा आहे आणि डीप त्याची एक दीड फुटाची डीप आहे, म्हणजे, अ, खोली आहे त्याची. तर अशा पद्धतीचे रस्ते असताना देखील आपले कार्यकर्ते, आपले लोकप्रतिनिधी छाती टोकपणे आपल्याला सांगतात की आमचा हा आपला महाराष्ट्रीय महामार्ग पूर्ण झालेला एक लेन. ठीक आहे, ही त्याची परिस्थिती. त्याच्या त्याच खड्ड्याला जेव्हा आपण आजारी असलेल्या खड्ड्याला एक विविध प्रकारचे व्हिडिओज बनवत असतो, त्या खड्ड्याला आजारी असल्याच्या कारणास्तव त्याला मी एक पार्लेजी बिस्किट पुडा घेऊन गेलो. ते फोटोज आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रसारण, अ, माध्यमांकडे एवढे पाठवले गेले, पत्रकारांनी असू दे किंवा आपल्या सर्वांनी ईमेल केल्यानंतर साधारणतः तीन दिवसानंतर तो खड्डा तुटपुंज याच्याने का नाही भरला, पण तो भरला गेला. म्हणजे हा दिसत नव्हता त्यांना खड्डा. असे बरेच सारे खड्डे आहेत जे त्यांना आपण दाखवत गेलो. नेक्स्ट स्लाइड करा. या ज्या तुम्ही पाहताय की काही ठिकाणचे जे, अ, सर्व्हिस रोडकडे अजिबात लक्ष नाहीये, दिशादर्शक फलकांकडे लक्ष नाही. आपण प्रत्येकजण जाताना आपण अनुभवत असतो काय आपण फेस करतो त्याच्यामध्ये. तर या छोट्या छोट्या गोष्टींसाठी देखील त्यांच्याकडे पाठपुरावा करायला लागायचा, म्हणजे, अ, ठेकेदारांपासून ते जी एम पर्यंत किंवा पोलीस स्टेशन पर्यंत आपल्याला ही तक्रार वगैरे करायला लागायची. तर हे ग्रामस्थांच्या मतेने आपल्या पाठपुराव्याने शक्य व्हायचं. बरीच वर्ष प्रत्येकाला माहिती असतं काहीतरी, प्रत्येकाला आतून वाटतं काहीतरी मला करायचं आहे हायवेसाठी, काहीतरी आपण पण जन्माला आलो, आपण क्रांतिकारक जो म्हटलो, आपण काहीतरी समाजाचं आपण देणं लागतोय. आणि त्याच्या अनुषंगाने एवढ्या म्हणजे गेल्या आठ वर्षापासून अधिकाऱ्यांना विनंती करता करता दमलो, आता बोललो एक देवाला जागर घालूयात आपण. मी घरी जेवढे मान्यवर होते, जी काय कामं झाली तुम्ही जर पाहू शकता त्याच्यामध्ये, आणि देवाला देखील प्रश्न विचारला होता आपल्या गणरायाला की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग कधी होणार, शेतकऱ्यांचे प्रश्न कधी सुटणार. आज किती एकर शेती ही मुंबई गोवा महामार्गासाठी अधिग्रहण केली गेलेली आहे, पण त्याच्यावरती त्या शेतकऱ्यांना अजिबात न्याय भेटलेला नाहीये. त्यांचा नाल्याचा प्रश्न असेल काय असेल, मगाशी रुपेश तरके साहेबांनी देखील आपल्याला प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपण पुढे जाऊया. ही कन्सेप्ट केली होती. त्याचसोबत जेव्हा एक नागरिक म्हणून आपण पाठपुरा करत असताना त्यांचे कन्सल्टन्सीचे अथॉरिटी इंजिनियर्स असू दे किंवा डी जी एम असतील, ते स्वतः फील्डवर यायला लागले. याच्या अगोदर ते फील्डवर यायचे की रस्त्यातून उतरायचे माहीत नव्हतं आपल्याला, किंवा कारण की खड्डे जर तसेच राहायचे. त्यांना दाखवलं की तुम्ही जे रस्ता ब्रिज बांधलाय त्या ब्रिजमधून कसं पाणी टपकतंय, तुम्ही हे कासूच्या कलवटमधलं हे दृश्य आहे, ठीक आहे, हे मधून पाणी सांडतं तिथे राहतं. त्यासोबत जनआक्रोश समितीचा पाहणी दौरा झाला होता साधारणतः बारा तारखेला, बारा डिसेंबर रोजी, ठीक आहे. तर त्या ह्याला रस्ता होता ना सप्टेंबरला, कदाचित बारा सप्टेंबरला हा पाहणी दौरा झाला होता. एवढी ठेकेदारांची किंवा एवढी अधिकाऱ्यांची मजुरी वाढलेली आहे की त्या टाइमला कोणीही सांगेल की एकदम घट्ट झालेला सिमेंट हा कॉन्क्रिटीकरणासाठी वापरला गेला, रस्ता बनवण्यासाठी. त्या क्वालिटीला असताना अध्यक्ष साहेब असतील किंवा सर्व आपले जे पदाधिकारी होते समितीचे, ते सांगतात बाबा ना हा घट्ट झाला, तर ते आम्हाला काय म्हणजे थुकपट्टी लावत होते की आपली मशीन जी आधुनिक टेक्नॉलॉजीची मशीन आहे ती एकदम जबरदस्त आपला रस्ता व्यवस्थित करेल. त्यांना पोलीस प्रशासन देखील होतं, स्थानिक पोलीस प्रशासन, पण त्यांनी आम्हाला फसवलं, पण त्यांनी आम्हाला न फसवता त्यांनी सर्वांनाच फसवलं. आणि गेल्यानंतर जर तुम्ही नेक्स्ट केलात ना स्लाइडमध्ये झालेलं किंवा त्या फोटोमध्ये जर तुम्ही पाहिलात ना पाठीमागं, तर ते ऍक्सिडेंट झालेलं बघा दोन्ही, तो एस टीचा प्रकार आणि हा इकडचा, की त्या ठिकाणी तीन ऍक्सिडेंट झाले आणि त्याच्यात दोघांचा जीव गेला. त्या ठिकाणी तीन ऍक्सिडेंट झाले, दोघांचा जीव गेला, एका दोघांना अपंगत्व पण आलं. ही आहे परिस्थिती. म्हणजे त्यांनी सप्टेंबर रोजी सांगितलं होतं नका करू तिथून, आणि त्याच्यानंतर पण बघा काही दुःख आलं आणि पुन्हा त्या रस्ता त्यांनी उकळायला घेतला, म्हणजे खोदायला घेतला. खोदायला घेतल्यानंतर त्याची काय परिस्थिती होती तुम्ही पुढे पहा. हे तर जाऊ दे, हे वडगलचे खड्डे आहेत. रस्ता असा हा नवीन रस्ता, हा J S W steel plant जे डोळवीला आहे ना त्या ठिकाणी हा असा एवढा मोठा खड्डा पडतोय, चार बाय समथिंगचा काहीतरी खड्डा येतो तर असे, आणि तिकडचा पूर्ण पॅच. म्हणजे तुम्ही एखादी गाडी जी आपली असेल पनवेलवरून आपल्या लोकांना, का कारण की आपल्या लोकप्रतिनिधींनी किंवा मीडियांनी सांगितलेलं असतं की आपला हा रस्ता झालेला, आपण माणूस येतो तो सुसाट येतो. सुसाट आल्यानंतर काय होतं की मधीतच त्याला असा पॅच सापडतो, नवीन येणारा ड्रायव्हर तो गाडी अचानक ब्रेक मारतो किंवा त्याच्याने उडून जातो, त्याचा कंट्रोल राहत नाही. ऍक्सिडेंट होतात की नाही?
Yes or no? साक्षी आहात ना आपण त्याच्यासाठी? तर ह्या अशा पद्धतीचा रोड जेव्हा त्यांना दाखवला आणि पॉवर ऑफ ईमेल आणि ट्विटचं तुम्हाला त्याच्याबद्दल तुम्हाला नंतर सांगतो पुढच्या स्लाइडमध्ये. त्याचसोबत पांडापूर येथील त्यांनी सांगितलेलं आपण जिथून आंदोलन केलं होतं आणि मी हिंदुस्तान टाइम्सचे देखील आभारी आहे आणि त्यांनी देखील याची दखल घेण्यासाठी ते फील्डवरती आले. उशिराने का ना होईना पण ते फील्डवरती आले, मला यावर्षी सापडले. तर त्यांनी जो दाखवला गेला की काही फोटोज म्हणजे मी, अ, आपल्या माध्यमातून ज्या प्रसार माध्यमातून करायचो तर त्याला तीन दिवस लागायचे किंवा चार दिवस लागायचे. जेव्हा हिंदुस्तान टाइम्सने हा प्रसिद्ध केला त्यांच्या पेपरमध्ये फोटो, तर तिथले खड्डे, अ, म्हणजे चोवीस तासाच्या आत भरण्यात आले. म्हणजे ही पॉवर मीडियामध्ये देखील आपण ते प्रत्यक्षात आले पाहिजे, हा माझी विनंती आहे त्यांना. नेक्स्ट, इथून ह्या ज्या सभा झाल्या त्याच्या अगोदरची बघा, तर वारंवार आम्ही एन एच आयच्या अधिकाऱ्यांना भेटण्याचं ठरवलं. म्हणजे एक जसं बोलतो ना आता दरेकर साहेबांचं नाव घेतलं किंवा यादवराव साहेबांचं, तसं अधिकाऱ्याला ना आता नावं आपली नागरिकांची पाठ झाली पाहिजे, कारण की लोकप्रतिनिधी कोण त्याचा पाठपुरा घेतोय की नाही त्याला पण पडलेली नाहीये. जर तुम्ही पाहताय मग त्याच्यासाठी कंटिन्युअस आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे भेटीगाठी घेत होतो. तदनंतर जर पाहिलात हे जे पॅचवर्क आहे, कुठे जंगम साहेबांचा फोटो दाखवा, जे एस डब्ल्यूच्या येथील असतील किंवा इतर ठिकाणचे खड्डे असतील, जेव्हा त्यांना आपण हल्ली म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्राम आणि ट्विटर आणि त्यासोबत ईमेल वगैरे ह्याचा प्लॅटफॉर्म एक खूप स्ट्रॉंग आहे आणि मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, त्याचा व्यवस्थित पद्धतीने उपयोग करून पाठपुरावा करत असतो. तर हे या गोष्टी दाखवल्यानंतर त्यांनी मग ते रोड खोदायची सुरुवात केलेली आणि रोड खोदायची सुरुवात केल्यानंतर मला येणारा चॅलेंज किंवा आपण म्हणजे ग्राउंडवरती काम करत असाल, कारण की मी सतत प्रवास करत असतो तासू ते पनवेल, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये यांनी जे खोदून ठेवलेले जे रस्ते आहेत साधारणतः महिनाभर ते भरत नाहीयेत. याच्यासाठी काय करावं हा उत्तर तुम्ही नंतर द्या, ठीक आहे. एक एक महिना आपण अनुभवलात की नाही, उचेड्याच्या ब्रिजवर बघितला तर एक महिना दहा दिवस, मी रोज दिवस काउंट करत असतो, एक महिना दहा दिवस त्यांनी रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि तिच्या त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे बॅरिगेट्स म्हणजे जे क्वा-, चांगल्या क्वालिटीचे बोलतो ना आपण, एक दहा रुपये वीस रुपयाच्या पद्धतीचे ते स्टिकर्स लावतात, डायव्हर्जन कोणाला दिसणार आहे रात्री मला सांगा. भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या आजच्या स्थितीला लोकांचं थोडं आत्मपरीक्षण करा, मिनिमम आपण ऐंशीच्या स्पीडने तरी गाडी चालवतोय, जे हाय क्लास आहेत ते एकशे दहा शंभरच्या स्पीडने गाड्या जातात, कंट्रोल होईल का हो? अचानक मध्ये ते रिफ्लेक्टर्स नाही आहेत, काही नाहीत त्या ठिकाणी. हे अशा पद्धतीचे हे बघा, हे खोदलेले रस्ते आहेत. साहेबांनी देखील पाहणी दौरा केला होता, जंगम साहेब स्वतः आहेत तिथे. तर आपण पुढच्या ह्या जे एस डब्ल्यू इथला पॅच आहे, सॉरी उचेडे इथला पॅच आहे, हे असे खोदून ठेवलेले आहेत.
तर या पॅच वर्क मध्ये जो जे जे प्रश्न प्रलंबित, काही गोष्टी स्किप झालेल्या आहेत त्या सांगतो की जो शेतकऱ्यांचा प्रश्न, नाल्याचा प्रश्न, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण एखादं घर बांधायला घेतलं किंवा काही बांधायला घेतलं, आपण काय विचार करतो, आपलं पाणी कुठे जाणार. रस्ता बांधायला घेतला, रस्ता राष्ट्रीय महामार्ग आणि किती रुंदीकरण, चौपदरीकरण, बरोबर की नाही, त्याचं पाणी कुठे जाणार, कुठे मॅनेजमेंट आहे. आज जेवढे शेतकरी होती, जशी मी दोनशे पाच एकर शेतीचा आपण पाठपुरावा केला, चार दिवस साखळी उपोषण तिथं ठेवलं होतं आणि मी अभिमानाने सांगेन जन.